नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. माहे जानेवारी 2024च्या वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट. वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी 2024 पेड इन फरवरी 2024 महिन्याच्या वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात आता शासनाच्या वित्त विभागाकडून 28 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार आता राज्यातील सर्व अधिकाऱ्यांनी सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक 15 नोव्हेंबर 2023 पूर्वी अद्ययावत करण्याबाबत तसेच कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे नोव्हेंबर 2023 देयक डिसेंबर 2023ची वेतन देयके पारित होणार नाहीत, अशा सूचना आता या शासन निर्णयाद्वारे निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. शासन परिपत्रकानुसार दिनांक 30 नोव्हेंबर 2023नुसार सदरची कार्यवाही माहे डिसेंबर 2023 देय माहे जानेवारी 2024ची मासिक वेतन देयके आता सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र आहरण व सविस्तर अधिकारी यांच्या स्वाक्षरीने वेतन देयकासोबत सादर करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. राज्यातील बहुतांश आहरण आणि सविस्तर अधिकारी यांच्याकडून नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक, सेवानिवृत्तीचा दिनांक, त्याप्रमाणेच नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या नोंदी, आधार क्रमांक, पॅन क्रमांक आणि इतर अनुषंगिक बाबी अद्ययावत केलेल्या नाहीत. यामुळे आता नवीन सेवार्थ प्रणाली अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता यानुसार सदर नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये डाटा अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणालीत दिनांक 31 जानेवारी 2024 पूर्वी अद्ययावत करण्यात यावे. तसेच सदर कार्यवाही पूर्ण करून जानेवारी 2024 देयक माहे फरवरी 2024ची मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र सादर करण्याचेही निर्देश या शासन निर्णयात दिलेले आहे. सदरची कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे जानेवारी 2024 पेड इन माहे फरवरी 2024ची मासिक वेतन देयके स्वीकारली जाणार नसल्याचेही नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील वित्त विभागाकडून दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.